त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
पैसे माग आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिलते ते तिले पैशांसाठी.
ती की मायले की मारत होत्या त्या, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर बा- नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वरे करी करी मारले तिनं तिले.
जळगाव तालुक्यातील धक्कादायक घटना. किनोद येथील सव्वीस वर्षीय विवाहितेचा गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी समोर आली आहे. दरम्यान ही आत्महत्या नसून विवाहितेची सासू आणि नणंद यांनी तिचा गळा दाबून खून केल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. गायत्री ज्ञानेश्वर कोळी वय सव्वीस, राहणार किनोद, तालुका जळगाव असे मयत विवाहितेचे नाव आहे. गायत्री कोळी या विवाहिता जळगाव तालुक्यातील किनोद गावात पती, सासू आणि दोन मुलं यांच्यासह वास्तव्याला होत्या. पती भाजीपाला विक्री करत असतात तर संसाराला हातभार लावण्यासाठी गायत्री शिवणकाम करत होत्या. गुरुवारी एक मे रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सांगण्यात आले आहे. या घटनेबाबत गायत्रीच्या माहेरच्या मंडळांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान गायत्रीने आत्महत्या केली नसून तिच्यासोबत घातपात झाल्याचा आरोप तिचा भाऊ सागर कोळी, बहीण प्रियंका कोळी आणि मावशी सुनीता कोळी यांनी केला आहे. मयत विवाहिता गायत्रीचा भाऊ सागर कोळी यांनी सांगितले की गायत्रीला मा मानसिक पाळी आली होती. या काळात तिने स्वयंपाक केला होता. तो स्वयंपाक तिच्या सासू आणि इतरांना चालत नव्हता. यावरून किरकोळ वाद झाला होता. दरम्यान हा विवाद विकोपाला गेला. तिने हा हा प्रकार वडिलांना देखील सांगितला, पण वडील बाहेरगावी गेले होते. असे असताना तिच्या सासू आणि नणंद यांनी घरी येऊन तिला मारझोड केली आणि गळा दाबून खून केला आणि नंतर आत्महत्या केल्याचा बनाव करत गळ्यात साडी बांधून तिला लटकवून दिले असा आरोप केला आहे. दरम्यान गायत्रीने गळफास घेतल्याचे लक्षात आल्यानंतर तिचे पती, सासू आणि नणंद हे फरार झाले होते. गायत्रीला जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. यावेळी तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले. ही आत्महत्या नसून तिचा खून करण्यात आला आहे असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला असून दोषींवर गुन्हा होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्यांनी हाती घेतला. गायत्रीच्या पश्चात तिचे पती, मुलगा ध्रुव वय पाच, मुलगी नियती वय सात असा परिवार आहे. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा जळगाव तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद घेण्याचे काम सुरू होते. जळगाव शहरातून शाहीर तेलींची report B K time news लाईव्हसाठी.
ताई, नेमकी काय घटना आहे, काय विषय?
प-
त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
पैसे माग आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिलते ते तिले पैशांसाठी.
ती की मायले की मारत होत्या त्या, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर बा- नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वरे करी करी मारले तिनं तिले. आमनं म्हटलं बेटा संध्याकाळी लोक थांबतो यांना घरी नाही तुझी पप्पाला पाठवू घ्याले.
आमच्याशी बोले आले तर ते मारी टाकलं तिनं आणि पै गेला, कोणीच नाही ते घरी आता.
कुठली घटना आहे?
किनोची बिना मायचं लेकरू होत, माय आठवत नाही तिले.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिली तिले.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी मारलंय गैर,
वनवे ते पोत तोड टाकली, गैर
तोंडावर मारलंय आणि मग नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
दोनदार दिले भाऊन पैसे, एकदार पन्नास हजार दिले, एकदार सत्तावीस हजार दिले घर बांधण्यासाठी. ते गडे गडे पैसे मागत होते तिले.
तिनं बॅगा भरल्या मग
बॅगा भरल्या पण त्यांना येऊ द्यायला नाही, मारी टाकली तिले.
नाही, नावं काय आहेत त्यांची, कोण आहेत ते, नावं काय त्यांची?
तिच्या सासूचं नाव मालूबाई आहे भास्कर, मालूबाई भास्कर.
ननदचं
पूर्ण नाव सांगा.
मालूबाई भास्कर बिराडे.
तिच्या ननदचं
एक
अर्चना आहे एक आणि एक माया आहे.
त्यांच्या गावचे नाव बी सांग.
एक कानसवाड्याची तरी राहायला आली आणि एक ईदगावची तरी राहायला आली. गैरे मारलं तिनं आणि मारी जण पै गेला. आणि त्या बुवानं बी मारलं, नवऱ्यानं बी मारलं आणि तो बी पै गेला. मी मावशी आहे तिची वाली, माय नाही तिले लाल.
मायबाप मरी
जी ताईचं मयत झालं तिचं नाव काय?
गायत्री, गा- गायत्री ज्ञानेश्वर कोळी.
मी सागर साहेबराव कोळी, गायत्री मयत गायत्रीचा भाऊ. गायत्री हिचा दुपारी तिच्या सासूंच्या बारा वाजता फो मला फोन आला. फोन आला, त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बहिणीच्या घेऊन जा, येऊन जा इथं. तिने मला मारहाण केली. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं. तिच्या सासू, ननद आणि एक दुसरी न तीन दोन तीन नंदा आणि सासू हे म्हणत होते की हिने आम्हाला तिन्हींना मारहाण केली. आता ती एकली ते त्या ती एवढ्या चार जणांना कसं काय मारणार आहे? ते तिकडनं बोलत होते की ते त्यांनी तिला मारहाण करून मला म्हणे तिला आताच आता घेऊन जा इथून, नाही नाही हे मरून जाईल म्हणे. आता ती तिचा माझ्या बहिणींना बहिणींना फोन केला. बहिणींना सांगितलं की यांनी मला असं असं मा त्यांनी मला मारहाण केली आणि मारहाण केली आणि हां ते
पैशांसाठी येऊ पण देत नव्हते ते, पैसे मागत होते ते.
ती यायला तयार होती, ती निघाली होती.
मारहाण केली. मी ते ते करा बॅगा वगैरे भरल्या तिने. ते घरी यायचं म्हणत होते. मग माझ्या वडिलांना कॉल केला. वडील सुरतला गेले होते. मग तिला सांगितलं की सहा वाजता मा माझे वडील येतील तेव्हा तुला घेऊन जातील. ते बॅगा वगैरे सर्व भरून बसलेली होती. बॅगा वगैरे भरून घरी बसले थांबले होते. तोपर्यंत दुपारून कॉल आला की तिने फाशी लावून घेतली.
मारून टाकलं तिला.
तुमचा आरोप काय आता?
त्यांनी फाशी लावली सर तिला.
कोणी कोणी नाव सांगा.
तिची सासू मालूबाई भास्कर कोळी, तिची ननद मायाबाई ते तिथंच असते, एक कानसोळ्याची ननद आहे अर्चना आणि एक नांदऱ्याची ननद आहे वंदनाबाई.
वंदनाबाई.
यांनी तिला मारहाण करून त्यांनी तिला मारून फाशी लावून दिले.
मारून फरार
फरार झाले ते.
तुमचे मेवणे कुठे गेले घरी?
ते ते पण
त्यांना बी मारलं होतं सकाळी, तिनं आमने दुपारी फोनवर सांगलं, त्यांना बी मारला असं.
क्षुल्लक कारणावर मा भांडण केलं होतं त्यांनी.
बरं, तुमची आता काय मागणी?
त्यांनी सर त्या क्षुल्लक कारणावर मा फाशी लावली सर, तिला मारून टाकले सर.
मागणी काय?
शिक्षा सर, शिक्षा पाहिजे सर त्यांना.
आठ त्यांना
तोपर्यंत आम्ही प्रेत हातात घेणार नाही.
एक पण इथं आलेलं नाही, एक पण.
त्यांनी सर आम्ही जेव्हा तिथं आले त्यांनी मा आम्ही जेव्हा तिथे घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिथं कोणीच नव्हतं.
असते तरी थांबले असते. एकही
ते त्यांनी सर्वांनी सर्व तिथून पडून गेलेले होतं.
दरवाजा उघडायला तेच कस काय आलं बाहेरचे नाही ना, त्यांना जायचं नाही करलं.
हां. आणि आम्ही गेलो तिथं, अं, त्यांचा फो- फोन आला की तुझ- तुझ्या बहिणीने स्व स्वतः घरामध्ये कोणून घेतलं आहे म्हणे, कोणून घेतलं आहे.
आणि दरवाजा पण तोडू देत नव्हते.
तर मग माझ्या का भाऊंना फोन आला तर काकूंनी फोन बोलले त्यांना की तुम्ही त्यांना घर सु खोला म्हणे, आता तिथं कोंडून घेतलं आहे. तर नाही म्हणे, आम्ही आता चालू दरवाजापासून आम्ही कसं काय दरवाजा तोडू. तर त्यांनी दरवाजा खोलला नाही तोपर्यंत आम्ही आले, तोपर्यंत त्यांनी फासावर लटकून घेतलं होतं. मा मारलं की काय केलं काय माहिती. आम्ही तोपर्यंत घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत त्यांनी आम्ही दरवाजा खोलला म्हणे असं सांगत होते.
ते फरार झाले, ते त्यांना लायसन ते फरार झाले.
सागर साहेबराव कोळी.